मंचर नगरपंचायतीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ प्राचीताई आकाश थोरात यांनी प्रचाराच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधत नागरिकांच्या मनात आपुलकीचं स्थान निर्माण केले. प्राचीताई या भाजपचे नेते संजय थोरात यांच्या सुनबाई असल्यानं बिनधास्त लढा, आम्ही सोबत आहोत, अजिबात काळजी करू नका, अशी प्रोत्साहनात्मक प्रेरणा प्राचीताईंना नागरिकांकडून मिळत आहे. भाजप नेते संजय भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्राचीताई थोरात, सदस्य पदाच्या उमेदवार स्नेहलताताई चासकर व सोबत सर्व सहकारी यांनी मंचर शहरातील पिंपळगाव फाटा परिसर, जुना जांडोली रोड, जाधवमळा या ठिकाणी प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांकडून प्राचीताईंना मोठा पाठिंबा मिळाला. संजय भाऊ थोरात हे सुरुवातीपासूनच जनतेची रखडलेली कामे मार्गी लावत आहेत. अनेकांची रखडलेली विकास कामे संजय भाऊंनी मार्गी लावल्याची चर्चा मंचरमध्ये ऐकायला मिळत आहे. त्यामुळे प्रचारादरम्यान हक्काचा माणूस म्हणून स्थानिक नागरिकांनी आपल्या वार्डातील समस्यांचे कथन संजय भाऊ थोरात यांच्याकडे केले. यावेळी संजय भाऊ थोरात यांनी व प्राचीताई थोरात यांनी आचारसंहिता संपू द्या, निवडणूक झाल्यानंतर लगेच आपली समस्या तातडीनं सोडवू असे आश्वासन नागरिकांना दिले. नागरिकांनीही त्यात समाधान मानलं आहे.
चिन्ह यायचं राहिलं ते. आता आपल्याला अपक्ष लढायला लागतंय, त्याच्यामुळे चिन्ह येईल 3-4 दिवसानंच. मी तुम्हाला स्वतः येऊन भेटेल पण.
चालेल चालेल, ठीक आहे.
पाठवून
साहेब, बिनधास्त, आम्ही आहे.